नमस्कार, ARUN PATIL BHUMIPUTRA या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मध्यंतरी बरेच टाईम होऊन गेला आणि आपण एकही शूटिंग टाकली नव्हती, तर आज आपण टाकणार आहोत. आमच्या जवळ मोगरपाडा खाडी आहे, तिथे त्या उगाडीवर जाणार आहे मी आज मित्रांबरोबर. सर्व मित्र अमावस्या आलेली आहे, त्यासाठी मच्छी पकडण्यासाठी भाईंदरपाडा लोढा कॉम्प्लेक्सच्या बाजूला मोगरपाडा खाडीची उगाडी आहे, तिथे जाणार आहे. आणि तिथे पोचल्यानंतर आपल्याला सर्व प्रक्षेपण दाखवणार आहे का आमची उगाडी कशी आहे, उगाडीत येणारं पाणी कसं आहे, मित्रांबरोबर गप्पा आणि येणारी मच्छीचं क्वालिटी बघायला भेटेल. कारण सर्वात जास्त कचरा हल्ली त्याच्यात येतो, कारण सर्व बिल्डिंग्स वगैरे नाल्याचं पाणी खाली सोडलं जाते, त्याच्यामुळे शेतीला, मच्छी व्यवसायाला खूप प्रभाव पडलेला आहे. मच्छी व्यवसायावर कुठलाच व्यवसाय असा या घोडबंदर पट्ट्यात राहिलेला नाही आहे आता. चल तरी बघूया. आपल्याला व्हिडिओ आवडल्यास शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आमच्या काय उगाडीबद्दल काय बोलायचं असेल तर कमेंट केल्याशिवाय राहू नका. चला तर जाऊया, मी दाखवतो आपल्याला प्रेक्षेपण मोगरपाडा उगाडी खाडी, तिथे मेट्रो कारशेड होणार आहे. पण आता लोढामध्ये आहे आणि वरचं ब्रिज दिसते मेट्रोच आहे. आपण चालू मोगरपाडा खाडी उगाडीवर. बघा रस्ता हे समोरनं जी बस येते ते लोढाधाममधनं येते बाहेर आणि इथनं सरळ पुढे जाऊन आपल्याला मोगरपाडा उगाडीवर जायचं आहे. चला तर मग जाऊया, पुढचं प्रक्षेपण आपल्याला दाखवतोय. दिसतो गेट तो पाण्याच्या टाकीचा आहे. ही समोर पाण्याची टाकी आहे. या गेटमधून आतमध्ये जायचं आहे, पुढे उगाडीचा रोड आहे. ही पाण्याची टाकी आहे, भाईंदरपाडा लोढाधाम इथली पाण्याची टाकी आहे. इथनं आपल्याला पुढं आता आपण इथं गाडी लावायची आहे, गाडी लावून जाणार आहे इथनं आपण. इथं मित्राची गाडी उभी आहे, इथनं उगाडीवर पुढं जायचं आहे आपल्याला. चला तर जाऊया आपण पुढे. बघा सगळी एरिया दिसते. बघा उगाडी खाडी किनारे लागत ही डोंगरी आहे, ते सर्व भरण्या झालेले. ही आहे मोगरपाडा खाडी, समोर दिसते ती उगाडी आहे. या उगाडीवरच आपल्याला जायचं आहे. पुढे समोर दिसते ही सर्व स्थानिक रहिवासी जी शेती लावतात ती जागा आहे.
बघा समोर दिसते ती उगाडी आहे, तेव्हा रस्ता आहे उगाडीवर जायचं. माझा मित्र आवाज देतोय समोरून. हे बघा समोर दिसते. अरे तिथं जायचंय. तेव्हा बघा कसं दिसतात, विविध विविध वनस्पती बघायला भेटतात. फुलपाखरं बघा, रंगीबिरंगी फुलपाखरं बघा. आलो मी उघडीवर. गरम खूप आहे आज, ऊन जबरदस्त आहे. तुला वाटलं गेला काहीतरी?
डबल मारला फिरतास का काय बरं काय?
नाही, तिकडनं गेलो, तिथनं घेतली जराशी शूटिंग, मी इकडं निघलो.
अजून तसा कुठे येऊन येणार.
आज ऊन भरपूर आहे बघा. समोर बसण्यासाठी, सावलीला बसण्यासाठी केलेलं आहे. महाराष्ट्र शासन वन विभाग मुंबई कांदळवन संधारक घटक बोर्ड आहे. विभागीय वन अधिकारी मुंबई कांदळवन संधारण घटक, टोल फ्री नंबर वगैरे आहे त्याच्यावर. आणि ही आमची खाडीची उगाडी. हे बघा, हे उगाडी, समोरनं पाणी येतो तो दिसतो तो खाडी आणि गावातनं येणारा पाणी.
भारत गेला, भारत का गेला दिसतो. काय रे भारत, मला वाटलं उतरला.
गोणी घेऊन आले ना आज, गोणी गोणी भरून भेटणार आहे मच्छी वाटतं.
आज ठीक काम.
आवरा गोन गोन भरून मावरा भेटणार आहे. मच्छी उचलायला सुरुवात झाली.
समोर ठोकशील, ठोकल ठोकल ठोकल. पिशव्यात आहेत.
तरी पडले.
शेती पिशवीन ठेव तुझे.
अरे ते विकू दे.
निकाला काय
भरला पाणी तर थांब.
लगेच आहे, पोचत नाही तर पाणी.
उघडीवर आहे ना परशुराम पाण्यात, परशुराम पाण्यात उतरलाय. दोन्ही उघड्यांचा काढला ना, याचा बक्षांचा काढला ना. भारत काय गेला? अरे भारत
हा बारका किती गेला आहे काय
उघडीचं पाणी, पाणी बघा, पाण्याचा कलर तुम्हाला दिसत असेल किती घाण पाणी येतोय.
घे ना.
बोक्षीचा मावरा,
खाली पडलाय.
कारलाय का? हा मायलो.
छोट्या छोट्या खरब्या, कोलबे,
अच्छा
जिवंत पकड शेकात एक दोन कोलबे. कसे ए सापीन बघा, सापीन, जिवंत कोलबे, कोलबे जितारी भेटले, जितारी बघा, मोठी जितारी भेटले. भारत येतो.
गाठ मार ना गाठ. काली माशी जाम गालात घे ना, घे ना ते काय.
काय मावरा नाही, खारी खारी नावाला रेले खारी फक्त आपले, काय मावरा नाही ना काय नाही खारी.
इकडे पालट 4 वर्ष आजची इकडे पालटली तिकडच्या वरती जाऊन का म्हणजे कमी राहिली का परत खाली.
हॅलो
मोबाईल तो कवर. नीट तर नाव बोला.
भारत, मौसम की जानकारी चाहिए बघ.
अरे तिकडे चालू केला, तुझा आवाज कमी फेकू तिकडे.
बघा. अख्खे रात्रभर मराजन मावरा बघा कौसा.
वाट्याला कौर रात्री आवडी पण नाही. याला वाटलं रास पडतोय, लवकर झाला हो मारता तुझे.
आमची उगाडी आहे खाडीची. बोक्षी हे करत लावले. पेलवान की जय. चरण परत उतरतोय.
बरोबर चालतोय. परवाला ना अजून आता यो आहे का?
झालं आहे ना.
काल रे तू गेला ना
तिकडेच तर मेला टेबल का काल ते तुला तो जनावर चाललेला.
इंजेक्शन आहे, इंजेक्शन काढून घ्यायचे.
जगात आहे ते. जगात आहे ते इंजेक्शन आलं.
बघा किती कचरा येतोय त्याच्यात, फुल कचरा येतोय एकदम.
बोल बोल कसं आहे बघ. खाली उतर खाली.
पाण्याचा कलर बघा कसा पाणी एकदम येतोय. सर्व पिशव्यांना पिशव्या येतात, एवढी घाण येते त्याच्यात.
हे साईडला जातं का?
हे आता काढलंय बोक्षीतून मच्छी. यश कडे तिथे यश घेतोय बघा.
दोनच चालू आहे, दुसरा नको. जास्त होईल का?
बघा पाणी जातोय. परशुराम बोक्षी घेऊन येतोय. तो मधुकर आहे बघा बोक्षी ओढायला. रस्सी बोक्षी ओढे मधुकर ओढतोय आता. बघा किती ताकद लावा लागते बोक्षी ओढायला. हे आले बघा.
पुन्हा बॉक्सी बांधून सोडते बघा. घेऊन चाललाय मध्ये.
बापीजन भरावा करा.
तिकडे उचल चल.
चालेल ते. दोन घेऊन ये. तू सांग का आज तू. हा, चालेल ते. थांब जरा, दोन गण दुर्गा देवी थांब दे. नाही नाही नाही, दुर्गा देवी.
घेईन मी फुलान.
हा. दुर्गा देवी थांब दे तिथं.
हा, दुर्गादेवी जाऊन मग देतो ना पैसे तुला.
लागला हाताला काटा.
हा चालत.
आवारा समोर टाक ना तो मधू.
डबल हात नाही लावता त्याला.
यश, पाणी आण.
हे मी ब्लॉग जे.
एक करपाल पडले.
हा.
करपाल.
हो.
हो.
अर्धा किलोचे आहे. कसली बरे आहे.
हो.
असली आऊशी आटूक बशी बरले. कंचे डोक्याला जाते इथं.
कोच्या दोनान बा.
कंचे डोकऱ्याला जाते तिथं.
एक वेल होती का मच्छी एवढी पडायची, आता बघायला भेटत नाही.
रास पराची
ही फेकून द्यायची मच्छी जमा करत लागले.
करपाली टवली मग.
एवढ्या वर्षात पहिल्यांदा असा झालाय. दूषित पाणी आल्यामुळे परिणाम. करपाल पडले एक
चाला हाने काढ ना.
करपाल.
पाला करू
जाम भरले पक्का नाही होणार.
अजून
पण अजून तिकडं कवर आहे.
अरे अरे, ते दबलं र, अशी पिशवी अशी कर.
असू देत ना, जाऊ देत, ऑक्सिजन आहे ना.
नाही नाही, दबलं. हा हा,
नाही काय होणार.
अशी आरवी कर पाहिजे भारत. आरवी आरवी कर.
तल्यात सोडायला पाले मासे.
हा, आरवी कर. हा बस.
पाणी टाकायला पाहिजे होतं त्याच्यात.
ते पाणी कमी टाकलं रे.
आणि एक झाला. अरे आणि तीन वरलं डायरेक्ट.
करपाल केवढी मोठी आहे बघा.
नाही, ते झाले काही नाही. दोन एक का दोन तीन होते.
ते पाणी ना.
हे उघडी मित्र मधुकर ठाकूर.
जावा तर त्यांनी जाम मग आणतो पाहिजे तर पिशवी. काय असेल तर.
अच्छा.
तलावात सोडण्यासाठी पॅक करत लावले ऑक्सिजन टाकून.
माझी आली दुसरी तुझी काय तिथून?
माझी बाकी.
तुला पिशवीच नाही का काय रे तुला लावून देतो.